हा.
आहेस ना जाग्यावर? खुर्ची घेऊन संडासला होतो.
आठ दिवस पाणी राहिलं तर देणार आहे. आठ दिवस म्हणजे माणसं मेल्यानंतर, कुजल्यानंतर येणार याला. जितला निषेध क्या.
पुढे जरा अवस्था बघा काय झाली.
चला.
हे पूर्ण दिसते ना तेवढं.
आत आत ही लेवल आतमध्ये आहे पूर्ण चौथऱ्याच्या आतमध्ये.
आणि सगळे पूर्ण घरात हा पोरगा होता, नशीब वाचलंय, पण सगळं आतमध्ये घेतलंय.
ही बघा ही गाडी, मला हे सवय झालेली आहे.
आता साप का आणि काय काय पायाखाली.
सकाळी पाच वाजल्यापासून आम्ही आलेलो आहे.
आता
इथे कुठलाही कॉन्ट्रॅक्टर नव्हता, कोणीही नव्हतं, फक्त पंढरी शेठ आणि अजून एक कॉन्ट्रॅक्टरचा माणूस होता. त्याला आम्ही विचारलं की बाबा हे काय करणार लोक, घरं बुडताय, सगळं झालंय, लहान बाळ आहेत, व हे आजारी माणसं आहेत, त्याला कोण जबाबदार, कधी तोडणार आहे? तो म्हणतो हा कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही, तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही. मग जबाबदार कोण आहे याला, येणार कोण? आता हे सात वाज सकाळी पाच वाजल्यापासून आठ वाजतायत तरी अजून कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आलेला नाही. विहीर विहिरीत पाणी गेले, घरात पाणी गेले, सगळे फर् फर्निचर बाद झालेत, गाड्या बाद झाल्या आहेत. आता कोण कधी कोण बघणार आहे आणि काय करणार आहे?
कधी येणार माणसं
ही कितवी वेळ आहे?
ही पाचवी वेळ आहे, पाचवी.
मेल्यानंतर येणार की?
तहसीलदारला जाऊन झालं, नगरपंचायतला जाऊन झालं, सगळीकडे जाऊन झालंय. सगळे म्हणतात करतो करतो करतो, पण कोणीही काही केलेलं नाही. ते प्रसाद शेटने आता जे सी बी आणला सकाळी सहा वाजता, तेव्हा ते पाणी थोडंफार गेलं, नाही तर अजून पाणी भरलं असतं.
तर अजून दहा पंधरा मिनिटं राहिले तर बुडाले असतो आम्ही.